नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा सदतीस, अडतीस आणि एकोणचाळीसावा श्लोक. अर्जुन उवाच अयति श्रद्धयोपेतो योगाच्चलितमानसः अप्राप्य योगसंसिद्धिं कां गतिं कृष्ण गच्छति. अर्जुन म्हणाला, अरे श्रीकृष्णा, जो श्रद्धायुक्त आहे पण अल्प प्रयत्न करणारा आहे आणि अंतकाळी मन योगापासून विचलित झाल्यामुळं त्या साधकाला योगाचं फळ प्राप्त झालं नाही, तर मग तो कोणत्या गतीला जातो? कच्चिन्नो भयविभ्रष्टः छिन्नाभ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मणः पथि. हे महाबाहो श्रीकृष्णा, कर्ममार्ग आणि योगमार्ग या दोन्ही मार्गापासून भ्रष्ट झालेला, मोक्षप्राप्तीच्या मार्गावर मूढ आणि निराधार झालेला साधक छिन्न विछिन्न झालेल्या ढगाप्रमाणे नष्ट तर होत नाही ना? एतन्मे संशयं कृष्ण छेत्तुमर्हस्य शेषतः त्वदन्यः संशयस्यास्य छेत्ता न ह्युपपद्यते. अरे श्रीकृष्णा, माझ्या शंकेचं समूळ निरसन करण्यास फक्त तूच समर्थ आहेस. ही शंका नष्ट करण्यासाठी तुझ्याखेरीज दुसरा कोणीही मला सामर्थ्यवान वाटत नाही. अर्जुन म्हणाला की हे श्रीकृष्णा, तू जे सांगितलंस ते अगदी योग्य आहे. खरंच योग सामर्थ्यापुढं मनाचं सामर्थ्य ते काय टिकणार? पण माझ्या मनात आणखी काही शंका उपस्थित झाली आहे आणि तिचं समाधान करण्यासाठी तुझ्या वाचून दुसरा कोणीही समर्थ नाही. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, म्हणून सांगे गोविंदा कवण एकू मोक्षपदा झोंबत होता श्रद्धा उपाये विण. म्हणजे म्हणून हे गोविंदा, असं सांग की समजा कोणी एक साधक श्रद्धेनं पण योग्य परिश्रम न करता मोक्षप्राप्तीसाठी प्रयत्न करत होता, इंद्रिय ग्रामोनी निघाला, आस्थेचिया वाटा लागला, आत्मसिद्धीचिया पुढीला नगरा यावया. इंद्रियरूपी गावाहून निघून तो दूर पुढे असलेल्या आत्मसाक्षात्कार रूपी नगरीला येण्यासाठी श्रद्धेच्या मार्गाला लागला. तव आत्मसिद्धी न ठकेची आणि मागुते न येववेची, ऐसा अस्तु गेला माझारीची आयुष्य भानू. परंतु आत्मसाक्षात्काराच्या मुक्कामापर्यंत पोहोचला नाही आणि वैराग्यामुळं पुन्हा माघारी वळून संसार करावासा वाटला नाही. अशा मधल्या अवस्थेतच असताना त्याचा आयुष्यरूपी सूर्य अस्ताला गेला. जैसे अकाळी आभाळ अळूमाळू सपातळ, विपाये आले केवळ वसे ना वर्षे. ज्याप्रमाणे आकाशात अवेळी आलेले थोडेसे विरळ ढग टिकतही नाहीत किंवा पावसाचा वर्षावही करत नाहीत, त्याप्रमाणे त्या साधकाला संसार सुख आणि मोक्षसुख ही दोन्ही दुरावलेली असतात. आत्मस्वरूपाची प्राप्ती होणं तर दूरच राहिलं, श्रद्धेच्या बळावर सोडलेल्या इंद्रिय सुखांनाही तो पारखा होतो. अशा रीतीनं श्रद्धेनं आत्मसुख प्राप्त करण्यासाठी निघालेल्या पुरुषाला आत्मसुख आणि प्रपंचसुख यापैकी कोणतंही सुख उपभोगता येत नाही. त्याला या जन्मानंतर कोणती गती प्राप्त होते? मित्रांनो, हे श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. अर्जुन उवाच अयति श्रद्धयोपेतो योगाच्चलितमानसः अप्राप्य योगसंसिद्धिं कां गतिं कृष्ण गच्छति. कच्चिन्नो भयविभ्रष्टः छिन्नाभ्रमिव नश्यति. अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मणः पथि. एतन्मे संशयं कृष्ण छेत्तुमर्हस्य शेषतः. त्वदन्यः संशयस्यास्य छेत्ता न ह्युपपद्यते. मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या या प्रश्नांना काय उत्तर देतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.